ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड महाशिवरात्री यात्रेसाठी जागा निश्चित, यात्रा मोठ्या स्वरूपात भरणार, मुख्याधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान. कुरुंदवाडची महाशिवरात्री कृष्णावेणी यात्रा नऊ मार्च रोजी भरणार असून या यात्रेसाठी येथील संजय तोडकर व महादेव नाईक यांच्या मालकीची साडेपाच एकर जागा निश्चित करण्यात आली आहे, अशी माहिती प्रशासक तथा मुख्याधिकारी आशिष चौहान यांनी दिली आहे.
महाशिवरात्री कृष्णावेणी यात्रेची जागा अद्याप निश्चित झाली नव्हती. यामुळे शहरवासियांमधून ही यात्रा कोणत्या ठिकाणी भरणार याची उत्सुकता होती. मात्र येथील मंगलमय हॉटेल लगत असणाऱ्या संजय तोडकर व महादेव नाईक या शेतकऱ्यांनी यात्रा भरवण्यासाठी साडेपाच एकर जागा दिल्याने यात्रेचा मार्ग आता सुकर झाला आहे. साडेपाच एकरामध्ये दोन एकर क्षेत्रात पाळणे व डिझनीलँड व साडेतीन एकरमध्ये उर्वरित यात्रा भरणार आहे. दरम्यान भाविकांना यात्रेचे तिकीट, खाऊ आणि कॉस्मेटिक खेळणी खरेदीसाठी व्यावसायिकांनी स्वस्तात व डिस्काउंट रेटमध्ये देण्याच्या दृष्टिकोनातून सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत अत्यल्प भाडे आकारणी करून लकी ड्रॉ पद्धतीने जागा वाटप करण्याचा निर्णय पालिकेने घेतला आहे. खेळणी कॉस्मेटिक स्टॉलसाठी अडीच हजार रुपये तर भेळ, आईस्क्रीम, खाऊ स्टॉलसाठी दहा हजार रुपये भाडे आकारणी करून लकी ड्रॉ पद्धतीने चार मार्च रोजी सकाळी अकरा वाजता जागा वाटप करण्यात येणार आहे. तसेच गेल्या वर्षी जागा घेऊन भाडे न दिलेल्या थकबाकीदारांना या प्रक्रियेत सहभाग घ्यायचा असेल तर त्यांनी थकबाकीची रक्कम भरणा केल्याशिवाय सहभाग घेता येणार नाही, असे सांगत प्रशासक चौहान पुढे म्हणाले, सालाबादप्रमाणे कुस्ती, गन शूटिंग स्पर्धेसह आदी विविध स्पर्धा, कृषी प्रदर्शन, जनावरे प्रदर्शन मोठ्या प्रमाणात भरवण्यात येणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.